हाय एव्हरीवन, महाराष्ट्रीयन फूडी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूयात आजची रेसिपी कोणती आहे. आज आपण एकदम मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार घावणाची रेसिपी बघणार आहोत. घावणे बनवायला अतिशय सोपे असतात, त्यामुळे तुम्ही हे सकाळच्या नाश्त्यासाठी फटाफट बनवून खाऊ शकता. तर तुम्ही हे घावणे चिकन ग्रेव्हीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. तर चला मग आपण रेसिपी बघायला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी तांदूळ रात्रभर भिजत ठेवलेले, तर 2-3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही कमीत कमी हे तांदूळ 4 तास तरी भिजवले पाहिजे. इथे मी बासमती तुकडा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही बाकीचे कुठलेही तांदूळ वापरू शकता. जर तुम्ही इंद्रायणी तांदूळ वापरणार असाल तर घावणे थोडेसे चिकट होतील. तांदूळ आपण रात्रभर भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला तांदळातून पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तांदूळ वाटताना आपण याच्यामध्ये अर्धा कप पाणी पण टाकून घेऊयात. तर इथे मी तांदूळ चांगले बारीक वाटून घेतलेले आहेत. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जसे आपण इडलीला बॅटर करतो तशाप्रमाणे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर हे बॅटर आपण एका कपच्या साहाय्याने मोजून घ्यायचे आहे, म्हणजेच जेवढे बॅटर असेल त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी पण टाकावे लागते. त्यासाठी मी पहिल्यांदा हे बॅटर एका कपच्या साहाय्याने मोजून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही घेण्यासाठी वाटी किंवा ग्लास सेट करू शकता. तर अगदी सैल बनवायचं आहे आपल्याला हे बॅटर. तर आपल्याला साधारण दुप्पट पाणी तर लागतेच. जर तुमचं बॅटर 2 कप बनत असेल तर तुम्ही 4 कप पाणी टाका आणि जर चुकूनच तुमच्याकडून पाणी जास्त पडलं तर थोडा वेळ बॅटर तुम्ही असंच ठेवून द्या आणि थोड्या वेळाने तुम्हाला बॅटर खाली आणि वरती पाण्याचं तवंग दिसेल. तर तुम्ही अशा प्रकारे वरती जे पाणी आलेलं असतं ते टाकून देऊ शकता आणि एक चांगली कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवू शकता. किंवा ते जर करायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकून पण कन्सिस्टन्सी बनवू शकता. तर आधी मी इथे 2 कप पाणी टाकलेलं आणि मागाहून 1 कप पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण हे पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे जो बॅटरचा खाली थर बसलेला असतो तो चांगला मिक्स होऊन जाईल. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. तर मी साधारण इथे 1 चमचा मीठ टाकलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की बॅटर आपलं चांगल्या प्रकारे सैल झालेलं आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी हवी. जर बॅटरची कन्सिस्टन्सी घट्ट असेल तर घावण आपले चांगले जाळीदार पडत नाहीत. त्यानंतर आपण इथे एक भिडाचा तवा किंवा नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तर आपण पहिल्यांदा हा हाय फ्लेमवरती गरम करून घेऊयात आणि 2-3 थेंब तेल टाकून एका कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घेऊयात. आणि मग आपण याच्यामध्ये हे घावणाचं बॅटर टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला एक कप किंवा वाटीने हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. बॅटर आपले एकाच ठिकाणी राहायला नको, त्यामुळे आपण तवा थोडासा तिरका करून घेऊयात, म्हणजे हे बॅटर सगळीकडे व्यवस्थित पसरेल. आणि आता आपण इथे गॅसची फ्लेम मिडियम ठेवणार आहोत. तर 1.5 ते 2 मिनिटांमध्ये याच्या कडा सुटायला लागतात. तर मी तुम्हाला हे घावण जवळून पण दाखवते, किती मस्त आपली जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही याच्यावरती झाकण ठेवून पण याला शिजवून देऊ शकता. तर पण झाकण ठेवल्यामुळे हे थोडेसे चिकट पण बनतात, तर त्यामुळे मी ते झाकण ठेवलेलं नाही. आणि तुम्ही बघू शकता की आता याच्या कडा आपोआप सुटलेल्या आहेत. आता आपण हे घावण पलटी करून एखाद मिनिटभर शेकवून घेऊयात. 1 मिनिटानंतर परत मी याला टर्न करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला लगेचच हे फोल्ड करून एका टोपलीत किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर टोपलीत काढल्यामुळे किंवा जाळीवर काढल्यामुळे त्याच्या छिद्रातून याची जी वाफ आहे ती निघून जाते, त्यामुळे घावण आपले चिकट राहणार नाहीत. तर अशा प्रकारे मी ही त्रिकोणी घडी करून घेतलेली आहे आणि आता आपण हे काढून घेऊयात. तुम्ही याची घडी करून ठेवली नाही तरीही चालेल. तर सेकंड घावण टाकायच्या वेळेला आपल्याला पहिल्यांदा पॅन नॅपकिनने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर परत 2 ते 3 थेंब तेल टाकून टिश्यू पेपरने वाईप आउट करून घ्यायचं आहे. आणि मग आपण हे पहिल्यांदा बॅटर चांगलं मिक्स करून घेणार आहोत, कारण खाली बॅटरचा जो घट्टपणा असतो तो राहतो आणि वरती फक्त पाणी आलेले असते. त्यामुळे पहिल्यांदा आपण चांगले बॅटर मिक्स करून घेणार आहोत. आणि मग अशाच प्रकारे आपल्याला गरम झालेल्या पॅनवरती घावण टाकून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जाळीचा किंवा टोपलीचा वापर करू शकता. तर अशा प्रकारे आपले हे मऊ पांढरे शुभ्र घावण तयार आहेत. तर मी हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. घावण आणि चटणी किंवा घावण आणि चिकन ग्रेव्ही कोकणात तर खूप प्रसिद्ध आहेत. आणि एक वाटी तांदळामध्ये जवळजवळ माझे 10 घावणे बनवून झालेले होते. तर आपण जी रेग्युलर जेवायला वाटी घेतो त्याच वाटीने मी तांदूळ घेतलेले होते. तर सगळ्यात सोपा असा हा नाश्ता तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. जर का तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन पण प्रेस करून ठेवा. तर इथे मी नेहमी अशाच छान छान रेसिपीज अपलोड करत असते. तर भेटूयात आपण नवीन रेसिपीसोबत. Till then take care, bye.